आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मिरजेत तृतीयपंथीयांनी हजरत शमना मिरासाहेब यांना गलेप अर्पण करून 67 वर्षांची परंपरा अखंड ठेवली आहे. ख्वाजा बस्ती येथे राहणाऱ्या तृतीयपंथीयांचा प्रतिवर्षी हजरत शमना मिरासाहेब यांचा गलेप असतो. गेले 67 वर्ष ही परंपरा अखंड ठेवण्यात आली. यावेळी पूर्ण महाराष्ट्र व कर्नाटक येथून तृतीयपंथीयांचे शिष्य व गुरु या उरूस निमित्त हजर होतात. ख्वाजा बस्ती या ठिकाणी 8 दिवस विविध कार्यक्रम आयोजित करून उत्सवाचे स्वरूप दिले जाते. हजरत शमना मिरासाहेब यांना गलेप अर्पण करण्यासाठी ख्वाजा बस्ती येथून सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत सर्व तृतीयपंथी सामील झाले होते. बेंजो वाद्याच्या तालावर तृतीयपंथी नाचून लोकांचे मनोरंजन केले. ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हजरत शमना मिरासाहेब यांना गलेप अर्पण करून तृतीयपंथीयांनी समाजातील प्रत्येकाला सुखी ठेवण्याची देवाला मागणी केली आहे.
काही वर्ष आम्ही सगळे एकत्र झालो आहोत इथे आणि किन्नर चॅरिटेबल ट्रस्टच्या अंतर्गत हा सगळा प्रोग्राम, सगळी मोहीम राबवण्यात येत आहे. दुसरी गोष्ट अशी की समाजामध्ये आम्ही सुद्धा समाजाचा एक घटक आहोत आणि वारंवार आम्ही समाजाला तेच सांगू इच्छितो की आमच्याकडे दुर्लक्ष करू नका. दुसरी गोष्ट अशी की आमची जी प्रथा परंपरा चालू आलेली आहे, चालत आलेली आहे दादगुरु आमच्या नानगुरूपासून, ती आम्ही टू बी कंटिन्यू पुढे ठेवतोय आणि हेच सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो अशी ख्वाजा बाबाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. आम्ही सगळे किन्नर समाज सगळ्यांना अगदी मनापासून सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि या सगळ्यासाठी आम्ही तुमचे आणि तुमच्या सगळ्या लोकांनी शतशः आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
मध्ये सामील होणारा, न बोलावता सामील होणारा हा आमचा समाज. या समाजातर्फे आम्ही हा कार्यक्रम राबवतो.
आम्ही मुलगा झाला, लग्न झालं.
लग्न झालं, मुलगा झालं, म्हणजे थोडक्यामध्ये मंगलमुखी, म्हणजे थोडंसं आम्ही न बोलवता येणारे पाहुणे मंगलमुखी, त्याला मंगलमुखी किन्नर समाज हा आमच्या समाजाचा ट्रस्टचा ग्रुप. आणि सध्या हे पाहुणे आले, पाहुणे म्हणजे आमच्या घरचेच, आमच्या लोकच आहेत सगळे, कोणी बाहेरचे नाही आहे. ते सगळे येऊन एकत्र येऊन मिरजेतील, कोल्हापुरातील सगळ्या शहरातील लोकांसाठी आशीर्वाद करतात, ख्वाजा बाबाकडे मागणी करतात. त्याचा हा दिन विशेष दिवस, हा कार्यक्रम गेले 8 दिवस चालू आहे. आणि मेन म्हणजे हा दिन विशेष दिवस, हा आजचा दिवस कंदोरी करून गलप करून हा एंड करतात.
Ganesh Awale, SBN Marathi, Miraj.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.